कंटेनरने दुचाकीस धडक दिल्याने झालेल्या अपघातात एक 18 वर्षीय तरुण जागीच मृत्युमुखी पडलाय. सदरील घटना कदम वाकवस्ती, तालुका हवेली, ग्रामपंचायत हद्दीत पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर शनिवारी 14 सप्टेंबर रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास घडली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या अपघातात सार्थक विकास बाहेती, वय 18, राहणार सूर्या पार्क, गुजर वस्ती, कवडीपाट टोल नाक्याजवळ, कदमवाक वस्ती, तालुका हवेली या तरुणाचा मृत्यू झालाय. तर सार्थक बाहेती व त्याचा मित्र दुचाकीवरून त्याच्या वैयक्तिक कामानिमित्त लोणी स्टेशनकडे निघाले होते. सार्थक हा गाडी चालवित होता, तर त्याचा मित्र पाठीमागे बसला होता. ते पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून जात असताना त्यांची दुचाकी कदम वाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीतील HP gate क्रमांक 2 समोर आली असता त्यांच्या दुचाकीला कंटेनर क्रमांक MH 04 GC 9203 याने जोरदार धडक दिली. या धडकेमुळे सार्थक हा रस्त्यावर खाली पडल्याने त्याच्या अंगावरून कंटेनर गेलाय. त्यामुळे सार्थक याचा जागीच मृत्यू झालाय, तर त्याचा मित्र या अपघातात किरकोळ जखमी झालाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.